जाते आता सासरी, निरोप माझा घ्यावा. जाते आता सासरी, निरोप माझा घ्यावा. जाता जाता बाबा मला आशीर्वाद द्यावा. लेक तुमची लाडाची आता परक्याचं धन होईल. लेक तुमची लाडाची आता परक्याचं धन होईल. रोज समोर दिसणारी मी आता नजरेआड जाईल. आईची मी लाडकी, बाबा तुमची होते परी. आईची मी लाडकी, बाबा तुमची होते परी. जाते आता सासरी, कधी याल का माझ्या घरी? कुणी काही बोललं तरी सारं मनातच ठेवणार. कुणी काही बोललं तरी सारं मनातच ठेवणार. बाबा तुमच्या नावाला कधी बट्टा नाही लावणार. आठवणींचं पान आता होऊन जाईल जुनं. आठवणींचं पान आता होऊन जाईल जुनं. तुमच्या विना मनाचं अंगण राहील आता सुनं. आहे जाणीव मनाला आता होणार मी परकी. आहे जाणीव मनाला आता होणार आहे मी परकी. बाबा खरंच तुमच्या विना आज झाले मी पोरकी. सोडून तुम्हाला जाताना हुंदका नाही आवरत. सोडून तुम्हाला जाताना हुंदका नाही आवरत. जाते परक्या घरी मी आसवे माझी सावरत, आसवे माझी सावरत.
आणि मित्रांनो, पाहुणे मंडळीचं जेवण झाल्यानंतर आम्ही काही घरची मंडळी जेवायचे बाकी होतो, तर आमचं जेवण चालू आहे. आणि आजच्या लग्न मंडपामध्ये करमणुकीचा कार्यक्रम म्हणून नवतरुण जळसा मंडळ ह्या मंडळाचाच गाण्याचा कार्यक्रम होणार, गीत गायन याचा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघा जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर. तर चला.
आहे आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. जय भीम.
तेव्हा बंधू सर्वांना मैत्रीपूर्ण जय हिंद. आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. अंधारातून प्रकाशाकडे भीमन मले बाबू पुढे, अंधारातून प्रकाशाकडे भीमन मले बाबू पुढे.
सत्यासाठी बुद्ध घर त्यागिले, सत्यासाठी बुद्ध घर त्यागिले, ज्ञानासाठी भीम परदेशी गेले,
ज्ञानासाठी भीम परदेशी गेले.
तारिले ज्ञान अमृताचे झरे, भीमन मने बाबूचा पुढे. तारिले ज्ञान अमृताचे झरे, भीमन मने बाबूचा पुढे.
अंधारातून प्रकाशाकडे, भीमन मने बाबूचा पुढे. अंधारातून प्रकाशाकडे, भीमन मने बाबूचा पुढे.
सत्याची लागी करुणा, सत्याची लागी करुणा, देई भीमाच्या प्रेरणा.
देई भीमाच्या प्रेरणा.
सत्याचा विस्तार घडे, भीमन मने बाबूचा पुढे. सत्याचा विस्तार घडे, भीमन मने बाबूचा पुढे.
अंधारातून प्रकाशाकडे, भीमन मने बाबूचा पुढे. अंधारातून प्रकाशाकडे, भीमन मने बाबूचा पुढे.
शांती तालुक्या लावियला, शांती तालुक्या लावियला, सुख देण्या सारा जगदाला,
सुख देण्या सारा जगदाला.
धावत जया मुक्ती पथाकडे, भीमन मने बाबूचा पुढे. धावत जया मुक्ती पथाकडे, भीमन मने बाबूचा पुढे.
प्रकाशाकडे, भीमन मने बाबूचा पुढे. अंधारातून प्रकाशाकडे, भीमन मने बाबूचा पुढे.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, धम्मं नमामि घुमे चोहीकडे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि घुमे चोहीकडे.
अंधारातून प्रकाशाकडे, भीमा नमले बाबूच्या पुढे.
अरे पतिव्रता ही रामाची सीता होती. अरे पतिव्रता ही रामाची सीता होती, परंतु तिच्यावरती त्या पापी रावणाची नजर होती. अरे कोण म्हणे कोकणी होती तरी, कोण म्हणे देखणी होती, पण या सर्वात श्रेष्ठ माझ्या भीमाची रमाई होती.
Hello, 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 hello.
जळणारी जणू समई, जळणारी जणू
समई, अशी होती ती रमाई. जळणारी जणू समई, अशी होती ती रमाई.
अशी होती ती रमाई.
जळणारी जणू समई, अशी होती ती रमाई. जळणारी जणू समई, अशी होती ती रमाई.
जळणारी जणू समई, अशी होती ती रमाई. जळणारी जणू समई, अशी होती ती रमाई.
दारिद्र्याच्या सोसून झळा, दारिद्र्याच्या सोसून झळा,
कष्टाने हा फुलविला मला, कष्टाने हा फुलविला मला.
दारिद्र्याच्या सोसून झळा, दारिद्र्याच्या सोसून झळा.
कष्टाने हा फुलविला मला, कष्टाने हा पुरविला मला.
हरलीच्या दुःखापायी, हरलीच्या दुःखापायी, अशी होती रमाई, अशी होती रमाई.
जळणारी जणू समाई, जळणारी जणू समाई, अशी होती ती रमाई, अशी होती ती रमाई.
सद्गुणाची स्वतः मूर्ती, सद्गुणाची स्वतः मूर्ती,
भीमरायाची होती स्फूर्ती, भीमरायाची होती स्फूर्ती.
सद्गुणाची स्वतः मूर्ती, सद्गुणाची स्वतः मूर्ती,
भीमरायाची होती स्फूर्ती, भीमरायाची होती स्फूर्ती.
तोडता नाही बाई, तोडता नाही बाई, अशी होती ती रमाई,
अशी होती ती रमाई. जळणारी जणू समाई, जळणारी जणू समाई, अशी होती ती रमाई, अशी होती ती रमाई.
आभाळपरी दिली छाया, आभाळपरी दिली छाया,
चंदनपरी भिजविली काया, चंदनपरी भिजविली काया.
आभाळपरी दिली छाया, आभाळपरी दिली छाया,
चंदनपरी भिजविली काया, चंदनपरी भिजविली काया.
गुण संजय विश्वगाई, गुण संजय विश्वगाई, अशी होती ती रमाई,
अशी होती ती रमाई. जळणारी जणू समाई, जळणारी जणू समई, अशी होती ती रमाई, अशी होती ती रमाई, अशी होती ती रमाई.
धक धक होतय काळीज माझ, धक धक होतय काळीज माझ.
समजेना काही मला त्यांचे राज, समजेना काही मला त्यांचे राज.
हा पेटला का उर्मनी, हा पेटला का उर्मनी, कधी येणार माझे धनी, हा येणार माझे धनी.
रमा बोलते आपल्या मनी, रमा बोलते आपल्या मनी, कधी येणार माझे धनी, कधी येणार माझे धनी.
मजला घ्यावी धाव, वाटे मजलाची घ्यावी धाव.
रायगडाचा साहेबांना पाव, रायगडाचा साहेबांना पाव.
वाटे मजलाची घ्यावी धाव, वाटे मजलाची घ्यावी धाव.
रायगडाचा साहेबांना पाव, रायगडाचा साहेबांना पाव.
संग संग या येईल कधी, संग या येईल कधी, येणार माझे धनी, कधी येणार माझे धनी, कधी येणार माझे धनी.
अस्पृश्यता नष्टी करण्या झिजविले जीवाना, अस्पृश्यता नष्ट करण्या झिजविले जीवाना, मानकीचा अवतार त्याने अवघ केला स्वाधीन, मानान पुरत करण्या आठवावे गुण, तेच कार्य पूर्ण करण्या माझ्या वचनाला, तेच कार्य पूर्ण करण्या माझ्या वचनाला. महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला, महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला, महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला, महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला. बुद्ध पूजिला तयाने गुरु मानिला, बुद्ध पूजिला तयाने गुरु मानिला अभिमाने. महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला, महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला, महात्मा फुले कबीर गौतम बुद्ध पूजिला.
भाऊबीज येता, भाऊबीज येता कशी घालवावी रात, आणि ज्याची बहीण नाही त्याला विचारा भाऊ बहिणीच नात. आ, आ, आ. कधी ना कधी या बहिणीची, कधी ना कधी या बहिणीची आठवण येईल केव्हा. डवळ्या पवळ्याची जोडी किनारी चुकून काढील तेव्हा ग माझा बंधुराज येईल मला माहेराला नेईल, बंधुराज येईल मला माहेराला नेईल, बंधुराज येईल मला माहेराला.
कधी न कधी या बहिणीची आठवण येईल तेव्हा, ढवळ्या पवळ्याची जोडी किनारी झोपून गाडी तेव्हा माझा बंधुराज येईल
कधी ना कधी या बहिणीची, कधी ना कधी या बहिणीची आठवण येईल तेव्हा, कवळ्या पवळ्याची जोडी खिलारी झुंपून काढील तेव्हा माझा बंधुराज येईल मला माहेराला नेईल, बंधुराज येईल मला माहेराला नेईल, बंधुराज येईल मला माहेराला.
यांचं असं म्हणणं आहे, आपल्या मुंबई संघटनेचे उपाध्यक्ष उमेश लक्ष्मण सावंत यांचं म्हणणं आहे, एक कोकणा तरी दोनच राजे या गीतावरती झालं पाहिजे. असू द्या, ठीक आहे. 500 रुपये ना?
हे 1000 मध्ये, 1000 मध्ये नाचतो.
अरे दोनच राजे इथे गाजले नारी भिवा
झोप घे जरा घे कांबळी, रात्र झाली फार विवा, झोप घे जरा घे कांबळी, रात्र झाली फार विवा, झोप घे जरा घे कांबळी, रात्र झाली फार विवा, झोप घे जरा घे कांबळी, रात्र झाली फार विवा, झोप घे जरा घे कांबळी, रात्र झाली फार विवा, झोप घे जरा घे कांबळी,
झोप घे जरा
सुकायाला हवी रे तुझ्या, सुकायाला हवी रे तुझ्या निजर जांभळी, सुकायाला हवी रे तुझ्या निजर जांभळी,
उपस्थित बंधुजनो, ही जी भूपाळी आहे आमचे रघुनाथ सावंत, बाळकृष्ण सावंत यांच्या या कारकिर्दीतली ही कंटिन्यू आमची भूपाळी, हे शेवटचं गीत सादर करताना आम्ही सादर करत असतो. आणि आम्ही जरी त्यांची मुलं असलो तरी आमची मुलं सुद्धा ही भूपाळी शेवटपर्यंत गात राहणार. सुखायाला हवी रे तुझ्या,
सुखायाला हवी रे तुझ्या निगरजामणी, सुखायाला हवी रे तुझ्या निगरजामणी.
तुझ्या रे
रामजी सुभेदारांना फक्त 50 रुपयाची पेन्शन होती त्या काळात. रामजी सुभेदारांना फक्त 50 रुपयाची पेन्शन, म्हणून पेन्शन 50ची
नुसती मिळे मजला, पेन्शन 50ची नुसती मिळे मजला.
सुखायाला हवी रे तुझ्या,
सुखायाला हवी रे तुझ्या निगरजामणी, सुखायाला हवी रे तुझ्या निगरजामणी.
रात्र झाली फार दिवा
तुझ्या रे मुली.
रात्र झाली फार दिवा झोप घे जरा.